तर इकडे चाललेल्या आहेत आपल्या मस्तपैकी अशा चुलीवर भाकरी. भाकरी येतात का नाही मला कमेंटमध्ये सांगा जरूर बाई. <laughs> हाय, मला भाकरी येतात पण चपात्या येतच नाही. तर भावांनो बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, मग आहे ना लय प्रॉब्लेम आहे, चपाती माही फुगतच नाही बघा. मी भाकर फुगन पण चपाती फुगत नाही बघा. अशा काही गोष्टी. नीट ठेव ना. आणि चुलीवर आहे ना अशा मस्त भाकरी होती बघा भावांनो बहिणींनो, कडक कडक. आणि आता कसं आहे माहिती आहे का, हिवाळा आहे हा. तर हिवाळ्याचं कसं आहे, मस्त आपल्या चुलीवरच छान स्वयंपाक होऊन जातोय. आहे का नाही, झाली का नाही गोल गटिंग सांगा बघा. अशाच आमच्या भाकरी गावाकडच्या बघा, आहे का नाही? तर छान वाटतंय असं चुलीवर स्वयंपाक करायला, म्हणजे कसं एकदा थंडी पण नाही वाजत आहे आणि आपली गॅसची पण थोडी बचत होती, आहे की नाही? अशा काही गोष्टी आहेत त्या संसारासाठी लय मॅनेज करावं लागतंय. काय सांगू तुम्हाला, आपण काय टाटा बिर्ला अंबानी नाही तर काय, टाटा बिर्ला अंबानीची तर काय बायको निसते कोटी लोक कोटी रुपयाचे निसत्या परस असताय त्याच्या परस. आणि पाणी तर इथलं नाही, कुठलं तरी पाणी असतंय. मी म्हणते डुंगण धुवायला पाणी कुठलं असन, प्यायला जरी इथलं पाणी नाही इंडियाचं तर डुंगण धुवायला कुठलं असन. काय करा, मी तर म्हणते मला जन्म तिथंच घ्यायचा आहे अंबानीच्या इथं. तिचं ते धबाडा पोरगं नाही का, आणि ती नवीन सून आलेली तिच्या पोटी, मला जर तिचा जन्म भेटला तर लय चांगलं होईल बया, मी काय श्रीमंत होईन कसली होय. हा टाका मग कमी एक एक.